विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर आज पहा मुरुडचा सिंह. लातूर जिल्ह्यातील मुरुड गावची ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून निर्माण झालेली आहे आणि मुरुड म्हटले की डोळ्यासमोर एक नाव येतं ते म्हणजे नाडे कुटुंबाचं. दिलीपदादा नाडे यांचे खूप मोठे मित्रमंडळ या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून कार्यरत आहे. नाडे कुटुंबाची नाळ या गावाशी भक्कमपणे जोडलेली आहे. सध्या या गावावर एका सिंहाची सत्ता आहे आणि तो सिंह आहे अभयसिंह नाडे. गावकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता सदैव कार्यरत असलेला हा सिंह सध्या प्रचंड लोकप्रिय झालेला आहे. म्हणून आम्ही न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या लाखो प्रेक्षकांसाठी त्यांच्याशी केलेला संवाद प्रदर्शित करत आहोत.
नमस्कार, न्यूज वन महाराष्ट्र चॅनलची टीम मुरुड या गावामध्ये दाखल झाली आहे. या गावचे नवनिर्वाचित सरपंच, युवा सरपंच अभयसिंह दिलीपराव नाडे यांची एक रोखठोक मुलाखत आयोजित केली आहे. एक युवा सरपंच आणि गावातील जनतेने एक विश्वास ठेवला आणि ते निवडून आले. खऱ्या अर्थानं की या गावामध्ये विकास कामे आणखी कणखर, आणखी चांगली करण्यासाठी ते पूर्णपणे आता सज्ज आहेत. की अभयसिंह नाडे यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, त्यांना काय कामे करायची आहेत, पुढील पाच वर्षामध्ये या गावचा चेहरा मोहरा कशा पद्धतीने बदलायचा आहे, नेमकं काय स्वरूप असेल त्याचं, हे सर्व जाणून घेण्यासाठी आमची टीम मुरुड या गावामध्ये दाखल झाली आहे. आपल्यासमोर आहेत व्यक्ती विशेषमध्ये युवा सरपंच अभयसिंह दिलीपराव नाडे. अभयसिंहजी, सर्वप्रथम सरपंचपदी निवड झाल्याबद्दल न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा, अभिनंदन. आपण युवा सरपंच आहात, अगदी या गावातील लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा आपल्याकडनं आहेत, काहीतरी आणखी चांगलं होणार आहे अशी त्यांच्या मनामध्ये एक अपेक्षा आहे. तर एक सरपंच म्हणून, एक युवा सरपंच म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावी.
सर्वप्रथम मी या मुरुड नगरीतर्फे न्यूज वन चॅनेलचे आभार मानतो, जे की आज मुरुड नगरीमध्ये आपल्या मुरुड शहरासाठी एक युवा सरपंचाची मुलाखत घेण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. त्यानंतर मला या मुरुड नगरीमध्ये सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी निवडून दिलेले आहेत, त्यांच्या त्यांच्यासाठी मी त्यांचे आभार मानतो.
गेल्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या ग्रामपंचायतीच्या. त्याच्यात महाराष्ट्र सरकारचा एक निर्णय झाला की सरपंच जो असावा तो जनतेतून निवडलेला असावा. त्यानुसार सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि मी या निवडणुकीसाठी पहिल्यांदा उभा राहिलो. माझ्या राजकीय प्रवासामध्ये ही पहिलीच निवडणूक आहे माझी. त्याच्यासाठी आणि सर्वांनी मतदान करून सर्वांनी हे करून अवघड होती निवडणूक माझ्यासाठी, पहिल्यांदा होती. माझ्या समोरचे उमेदवार ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आणि कामानं पण मोठे होते, पण त्यांच्या पुढे मी एक कोरी पाटी होतो. लोकांनी मला स्वीकारलं का की युवा चेहरा आहे म्हणून. माझ्यासोबत माझ्यासोबतचे जेवढे सदस्य आहेत ते सगळेजण युवा आहेत. लोकांच्या भरपूर अपेक्षा आहेत किंवा आपल्या मुरुडमध्ये नवीन काहीतरी होईल, नवीन सुधारणा होतील, नवीन कामे होतील, त्यासाठी जनतेने जो विश्वास टाकलेला आहे तो मी पूर्ण करणार आहे. आणि सगळ्या सहकार्याला घेऊन, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सगळ्यांना गावातील जनतेला सोबत घेऊन मी हे सगळं काम करणार आहे. मी पहिल्यांदा ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस पहिल्यांदा एक काम केलं की स्वच्छता अभियान जे आहे, स्वच्छता अभियान मी हाती घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे केंद्र सरकारचं जे शौचालयाचं आहे त्याचं एक हजार शौचालय एक महिन्यामध्ये मी त्याचं टार्गेट कंप्लीट केलेलं आहे. एक हजार शौचालय बांधून ते कंप्लीट केलेलं आहे. एक हजार शौचालय म्हणजे आज चार हजार लोक बाहेर शौचालय जाण्यापासून हे झालेले आहेत. त्याच्यामुळे एक स्वच्छता झाली गावामध्ये. युवकांचे, आता मी युवा असल्यामुळे युवकांचे प्रश्न हे महत्वाचे आहेत. युवकांच्या खूप अपेक्षा आहेत माझ्याकडून, गावातल्या लोकांच्या पण आहेत आणि युवकांच्या भरपूर अपेक्षा आहेत. वेळोवेळी त्यांना सहकार्य करणे, वेळोवेळी कार्यक्रम घेणे, युवकांसाठी वेळोवेळी मदत करणे युवकांना, रक्तदान शिबिर असेल, मॅचेस असतील क्रिकेटच्या किंवा फेस्टिवल असेल, यासारखे कार्यक्रम आमच्या येथे चालू आहेत. पण जे प्रमुख गरजा आहेत, रस्ता असेल, नाली असेल किंवा लाईट असेल, हे पाच वर्षामध्ये जो जनतेनं आमच्यावर विश्वास टाकलेला आहे ते मी कंप्लीट म्हणजे पूर्ण करण्याच्या दृष्टीने माझं काम चालू आहे. कैलासवासी नामदेव मारुतीराव नाडे हे आमच्या मुरुडचे पहिले लोकातून निवडलेले सरपंच आहेत. ज्यावेळेस मुरुड ग्रामपंचायत स्थापन झाली त्यावेळेसपासून ते पहिले सरपंच, ते माझे आजोबा आहेत. त्यानंतर माननीय श्री शिवाजीराव नाडे साहेब, त्याच्यानंतर माझे वडील जे आता जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले माननीय श्री दिलीपदादा नाडे, आणि त्यांनी त्यांनी जो विश्वास टाकला माझ्यावरती आणि माझ्या टीमवरती, माझ्या टीममध्ये असे युवा घेतले की सगळ्याचे मन जुळायला पाहिजे. सर्वांनी मिळून जे युवा टीममध्ये जे उमेद आहे काम करण्याची, आता आता आहे आता ग्रामपंचायतमध्ये आता आमचं काम चालू आहे की प्रत्येकाला प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट काम दिलेलं आहे प्रत्येकाचं, त्याच्यामुळे प्रत्येकानं प्रत्येकाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि मुरुड गाव कसं विकसित होईल हे आमचं प्रथम उद्दिष्ट आहे. आता आमच्या पोलीस स्टेशनला I S O भेटलेला आहे. आमची पारूनगरची जी शाळा आहे जिल्हा परिषद शाळा, ती महाराष्ट्रात प्रथम आलेली आहे. आमचं एम एस सी बीचं जे कार्यालय आहे त्याचा राज्यात प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि याचा पुढचा एक उद्देश आहे आमचा की महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत, मोठी ग्रामपंचायत आमची I S O करायचा प्रयत्न आहे, मॅनेजमेंटच्या दृष्टीनं, लोकांच्या सुखसुविधा पुरवण्याच्या दृष्टीनं.
पाहिले आपण की एक युवा सरपंच म्हणून काय मनामध्ये आहे, काय संकल्पना आहेत, एक पूर्णपणे त्याचा मास्टर प्लॅन त्यांनी तयार केलेला आहे. ज्याप्रमाणे जंगलाचा राजा सिंह असतो तसा या मुरुडचा राजा अभय सिंह, म्हणजे निश्चितपणे कुणालाही भय वाटणार नाही. या स्वरूपाचं मला काम करायचं आहे. युवक असतील, युवती असतील, या गावातील नागरिक असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन मला चालायचं आहे. आणि निश्चितपणे एक आदर्श गाव, एक चांगला गाव कसा असतो आणि एक स्वच्छ गाव कसा असतो हे मला दाखवून द्यायचं आहे. मला काम करायचं आहे. जनतेने टाकलेला जो विश्वास आहे तो विश्वास मला सार्थ ठरवायचा आहे सर्वांच्या मनामध्ये. आणि स्वप्नातील जो गाव असतो तो गाव घडवण्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे, असं अभयसिंह दिलीपराव नाडे, युवा सरपंच मुरुड हे सांगतायत. अभयसिंहांची तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न असा आहे की नाडे कुटुंब आणि मुरुड हे समीकरण तर जुळल्या गेलेलं आहे. म्हणजे मुरुड म्हटल्यानंतर नाडे हे अगदी ठरलेलंच आहे, जसं की लातूर म्हटल्यानंतर विलासराव देशमुख, तसं हे जे समीकरण आहे याबद्दल एक युवा सरपंच म्हणून तुम्हाला काय वाटतं?
चांगला प्रश्न विचारला आहे की नाळे कुटुंब आणि मुरुड हे ज्यावेळेस ग्रामपंचायत स्थापन झाली त्यावेळेसपासून आमचे कैलासवासी आजोबा कैलासवासी माननीय श्री नामदेव नाना ही त्यांच्यापासून ही परंपरा चालू झालेली आहे. हे आमच्या रक्तात गुण आलेले आहेत की आजोबांनी काय केलं लोकांसाठी, वडिलांनी काय केलं, की लोकांसाठी अहोरात्र काम करायचं, अपेक्षा कुठलीही नाही. आमचं अपेक्षा कुठली, आम, आम्हाला लोकांसाठी काम करायची जिद्द आहे, उमेद आहे. तसं लोकांनी सहकार्य केलं.
आतापर्यंत असं झालं की गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असू द्या, कुठलंही कार्य असू द्या, त्याच्यामध्ये आमचं परिवार सहभागी असतो. आम्ही आतापर्यंत कधीच कुठल्या गोष्टीची अपेक्षा केलेली नाहीये. लोकांसाठी काम करायची मी त्या सगळ्या गोष्टी वडिलाकडे बघत, आजोबाकडे बघत, शिवाजीराव नाडे साहेबाकडे बघत ह्या सगळ्या गोष्टी शिकल्या. मी बाहेर असलो म्हणजे शिक्षणासाठी बाहेर असलो तरी गावाची नाळ माझी जुळलेली आहे पहिल्यापासून. त्याच्यामुळं मला लोकांसाठी काहीतरी करायचंय, आपलं काहीतरी देणं आहे या मुरुडसाठी. आपला जन्म इथे झाला, आपलं काहीतरी देणं आहे मुरुडसाठी. की एक मनात वाटतं की आपण एक टाइम एक टायमाचं आपल्याला कमी जेवण भेटलं पण आपल्या इथला गरीब माणूस जगला पाहिजे, त्यांच्यासाठी एक टाइम जेवण गेलं पाहिजे. लोक जो म्हणजे गरीब आहे, गरिबांसाठी काम करा तुम्ही. गरिबांचे आशीर्वाद हे भरपूर महत्वाचे असतात. कारण गरीब लोक जर जगले, जर हे झाले, सगळा समाज व्यवस्थित सगळ्यांना सोबत घेऊन जर आपण पुढे गेलो तर त्याचा समाधान आपल्याला लागतो. आज घरामध्ये आमच्या दादांनी, नानांनी, काकासाहेबांनी लोकांसाठी भरपूर कामं केले, भरपूर म्हणजे लोकांचं सहकार्य त्यांना भेटलं. पण त्यांनी कधी असं जाणवू दिलं नाही की मला की बाबा आज तू असं कर, तू तसं कर, ह्या गोष्टी तू कर. आजपर्यंत मला त्यांनी म्हणजे मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आलो, त्यांचे विचार मला पटले की त्यांनी काय विचारानं करतात. आणि माझा पण हाच उद्देश आहे, माझं मी आता पूर्ण आयुष्य लोकांसाठी हे केलेलं आहे. समजा मी उद्या समजा राजकीय प्रवासात नसेल पण लोकांसाठी काम करणार, राजकीय प्रवासात नसेल, माझं एवढंच उद्दिष्ट आहे की खालच्या तळातल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, त्यांना सरकारच्या योजना मिळाल्या पाहिजे. सगळ्या सरकारच्या योजना काय जे असतील, आता आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत, सरपंच आपल्या दारी, सरकार आपल्या दारी, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जी योजना आहे जी केंद्र सरकारची असेल किंवा राज्य सरकारची असेल की ती गरीबाच्या गरीबाच्या घरात पोहोचली पाहिजे. हे आमच्या वडिलांनी प्रयत्न केले, आजोबांनी प्रयत्न केले आणि काका शिवाजीराव नाडे साहेबांनी ह्या ह्याचा पाया रोवला. त्याची भिंत आमच्या दादांनी, माननीय श्री दिलीप दादांनी उभा केली. आम्ही ती भिंत अजून वाढवण्याचा प्रयत्न करतोय. आज आमच्या गावामध्ये सर्व धर्मीय सगळे सगळे एकत्र येतात, सुरक्षा आहे, सगळेजण एकत्र बसून सगळे उत्सव साजरा करतो. ही आमच्या गावाची परंपरा आहे. त्याच्यामुळं पहिल्यापासून नाडे कुटुंबियाची ही नाळ जनतेशी जोडलेली आहे आणि ही नाळ अशीच जोडलेली राहील पुढे, मी हे आश्वासन देतो. धन्यवाद.
असं म्हणतात की नाडे कुटुंबाने, नाडे नाडे परिवाराने या मुरुडच्या जनतेची एक नाडी ओळखली आहे आणि काय नेमकं करायचं आहे, कारण तळागाळातील लोकांपर्यंत विकास गेला पाहिजे आहे. ते सांगतायत की आता मी नवीन योजना उपक्रम सुरू केला आहे की सरपंच आपल्या दारी. आपण नेहमी बघतो की लोकांनी माझ्या दारी यावं सरपंचाला वाटतं, पण हा युवा सरपंच अभय सिंह, नावात सिंह आहे परंतु या ठिकाणी वागणं बोलणं याच्यामध्ये एक लकब वाटते, संस्कार वाटतात आणि मी लोकांच्या घरी गेलं पाहिजे कारण लोकांनी मला निवडून दिलं आहे ही जाणीव, कारण हा वारसा आहे संस्काराचा. कारण जे संस्कार मला दिले माझ्या आईवडिलांनी, आजोबांनी, ते संस्कार मी घेऊन वाढलेलो आहे. मी सत्तेमध्ये असेल अगर नसेल, कारण या ठिकाणी ते सांगतायत की मला शेवटपर्यंत या ठिकाणी समाजाची, या गावची सेवा करायची आहे आणि निश्चितपणे लोक त्यानंतर ठरवतील की अभयसिंह नाडे काय असतील. ते सांगतायत की मला माहित नाही मी जिल्हा परिषद सदस्य असेल का नाही, किंवा पंचायत समिती सदस्य असेल की नाही, किंवा भविष्यामध्ये आणखी काही, मी जे काम करणार आहे त्या कामाची पोचपावती जनता, मायबाप जनता या ठिकाणी मला देणार आहे, कारण जनतेने माझ्यावर प्रेम केलं आहे आणि आता माझी वेळ आहे की मी जनतेवर प्रेम केलं पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे. ते सांगतायत की माझ्या गावचं पोलीस स्टेशन I S O मानांकित आहे, गावातील जिल्हा परिषद शाळा ही महाराष्ट्रातली पहिल्या क्रमांकाने आलेली शाळा आहे. यावरूनच कळतं की या गावाला सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय वारसा किती मोठा आहे. खऱ्या अर्थानं की बघतो आपण की एखादं कुटुंब मोठं होतं परंतु स्वतःचा ते विचार करतं. नाडे परिवाराने, नाडे कुटुंबाने तो विचार कधीच केला नाही. गावचं कसं भलं होईल, लोकांचं कसं भलं होईल ही पहिल्यापासून धारणा ठेवली आणि म्हणून खऱ्या अर्थानं नाडे आणि मुरुड हे अगदी समीकरण झालेलं आहे. हे सहजपणे झालेलं नाही. आता तो वारसा, त्या विचारांचा, संस्काराचा वारसा पुढे नेण्यासाठी युवा सरपंच अभयसिंह दिलीपराव नाडे आता पूर्णपणे सज्ज आहेत. या गावातील अगदी युवा असतील, त्याचबरोबर अगदी वयस्कर लोक असतील, सर्वांना बरोबर घेऊन मला जायचं आहे. मोठ्यांचा मान ठेवायचा आहे, मित्राला मित्राची वागणूक द्यायची आहे. सरपंच हे पद येतं आणि जातं, परंतु या ठिकाणी माणुसकी मात्र शेवटपर्यंत जिवंत राहिली पाहिजे आहे. मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी माणुसकी पाहिजे आहे आणि तो धरा माणुसकीचा सतत ओला पाहिजे आणि त्यासाठी मी काम करणार आहे, असं या ठिकाणी युवा सरपंच अभयसिंह दिलीपराव नाडे सांगतायत. न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने युवा सरपंच अभयसिंह दिलीपराव नाडे यांना पुढील वाटचालीसाठी चांगलं कार्य करण्यासाठी, भरभरून काम करण्यासाठी लाख लाख शुभेच्छा. News one Maharashtra channel, Murud. Ramdas Tapte sir, Santosh Rokade.
आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियां मिल पाएं। दोस्तों, इसके कोई पैसे नहीं लगते, इसलिए सब्सक्राइब जरूर करें।